तिला सर म्हणत होते की बाहेर उभं केलंय आणि सगळेजण तयार होऊन प्रॅक्टिस करतायत, तर चांगलं नाही वाटत ना आपल्याला पण असं. आणि मला हिला
तर मैत्रिणींनो, एका ताईनं मला विचारलं होतं की तुम्ही घावनांचं पीठ कसं तयार करता ते दाखवा. तर तुमच्या घरचे तांदूळ असतील तर तुम्ही धुतले नाहीत तरी चालेल, पण माझ्या तांदळांना पावडर लावलेली आहे, घरचे आहेत माझे. आणि मोठे जाडे तांदूळ घ्यायचे आणि फार चोळून चोळून धुवायचं नाही, एक दोनदाच धुवायचं. बघ-, बघू शकताय तुम्ही, मी त्याला फार चोळून धुतलेलं नाही आहे, फक्त खालीवर केलं आहे. आणि ह्याच्यात इथलं पाणी काढून टाकायचं, एक दोन वेळा पाणी घालून व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि एका बुट्टीमध्ये मी काढून घेतलं आहे. गावाकडं पूर्वी रोवळी म्हणून असायची, त्याच्यात धुवायचे, त्याच्यात हलवून हलवून धुवायचे, फक्त घा त्याला असं चोळून चोळून धुतलं ना की पीठ चांगलं होत नाही. त्यामुळे एवढं लक्षात घ्या की चोळून धुवायचं नाही. आता गाळत ठेवलेलं आहे मी इकडं. आणि आता तुम्हाला मी इडलीचं पीठ पण कसं भिजवणार आहे ते दाखवते. संध्याकाळच्या भाजीची तयारी करून ठेवले. तर चार वाट्या तांदूळ घ्यायचं. एका ताईनं मला हे पण विचारलेलं की तुम्ही इडलीचं पीठ कसं करताय, तर त्यांच्यासाठी मी दाखवते आहे. तर चार वाट्या तांदळांसाठी की नाही एक वाटी उडदाची डाळ असं प्रमाण आहे. आणि तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याचं सगळं स्टार्च निघून गेलं पाहिजे. आणि त्याच्यामध्येच एक वाटी पोहे घालून हे पीठ आपण सॉरी हे तांदूळ आपण स्वच्छ धुवून आपल्याला ते भिजवत ठेवायचे आहेत. आता उडदाची डाळ घेऊया. एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, थोडीशी कमीच आहे, उडदाची डाळ जास्त घालायची नाही. आणि थोडीसं मेथी दाणा घातलाय. हिवाळ्यामध्ये मेथी दाणा घालायचा, त्यामुळे पीठ फर्मेंट होतं. आणि उडदाची डाळ खूप धुवायची नाही, एकदाच धुवून की नाही ती भिजत ठेवायची आहे. उडदाच्या डाळीमुळेच आपलं पीठ व्यवस्थित फर्मेंट होतं. आता जे आम्ही तांदूळ धुवून घेतलेले होते ते आता वाळत घालते आहे. बघू शकताय तुम्ही, आता एवढ्यातच एक दहा मिनटं मी ठेवलं त्याला, तर बघा इतके सुकलेले ते. कारण आपण जास्त चोळून धुतलं ना तर तांदळाचा भुगा होतो आणि त्याचं पीठ चांगलं होत नाही आणि त्याच्या त्याची घावणं पण येत नाही आहे. दोन दिवस चांगले वाळवून घ्यायचे आणि मग ते दळून आणायचे. फार बारीक दळायचं नाही, मीडियम दळून आणायचं. बारीक दळल्याने चिकट होतात घावणं.
हॅलो एव्हरीवन, नमस्कार. gruhini Darpan मी अनामिका तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे छान असाल, आम्हीही मस्त आहोत. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि पहिल्या गुरुवारचं रुटीन काही मी तुमच्याशी शेअर केलेलं नव्हतं, कारण तुम्हाला सांगितलंच आहे मी माझी तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे मी काही शूट पण केलेलं नाही आहे. आणि आता सकाळची सगळी कामं झालेली आहेत, बघू शकता हे सगळे डब्बे डब्बे घासलेत मी आणि तांदूळ संपलेले. ते तांदूळ आता ही दुसरा एक इथं डब्बा ठेवलाय, तो डब्बा काढलेला आहे आणि हा डब्बा आता घासलाय. खूप सारी भांडी, सकाळचे सगळं काम झालंय, साहेब ऑफिसला गेलेले आहेत आणि त्यांच्यासाठी मी काय केलेलं होतं, वाटाण्याची भाजी म्हणजे उसळ केली होती आणि त्याच्याबरोबर ब्रेड खाल्लं त्यांनी सकाळी नाश्त्याला. आणि ब-, टिफिनला काय दिलं बरं, फ्लावरची भाजी दिली, फ्लावरची भाजी आणि चपाती. आणि तांदूळ पण इकडं धुवून वाळत घातलेले आहेत. अंधार दिसतोय कारण की लाईट सगळे बंद आहेत.
आता ते सगळे तांदूळ व्यवस्थित सुकवून मग मी घावनांसाठी पीठ करणार आहे. आणि एवढं सगळं काम करीपर्यंत की नाही झाडू पोछा सगळे भांडे बाथरूम दोन्ही घासले, सगळं करीपर्यंत फार थकलेले आहे मी. ते चेहऱ्यावर दिसतेच आपल्या, थकलो तर आपण. आणि आता जरा थोडा बसून पाणी पिते आधी. आणि सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही, फक्त एक कप चहा घेतलेला सकाळी साहेबांच्या बरोबर. आणि आज काही विशेष खाल्लेलं नाही, थोडंसं टेन्शन आहे माझं, कारण की आमच्या डॉलूला की नाही एक पार्सल पाठवलं आहे आम्ही, ते अजून तिला भेटलेलं नाही आहे. त्या टेन्शनमध्ये आहे मी, काय माहिती आज तिला कुठल्याही परिस्थितीत ते पोचलं पाहिजे. बघा देवीची कृपा राहिली तर पोचावंच आज, अशी खूप माझी इच्छा आहे की पोचावं ते आज तिला मिळावं, कारण उद्या त्यांचा शाळेमध्ये फंक्शन आहे, ॲन्युअल डे आहे. आणि नाही मिळालं तर मग उगाच नाराज होणार ती. आणि मला पण उगाच सकाळपासून इतकं टेन्शन आलं की मिळते की नाही मिळते की नाही. बघू, देवीची कृपा राहिली तर नक्कीच मिळेल माझ्या लेकीला ते. चला तर मंडळी मग आपण भेटूया थोड्या वेळानं. आता जरा रेस्ट करते मी आणि मग मग चार वाजता खाली फुलं आणायला जाऊया. आणि मग देवीचं सगळं काय काय आज मी करणार आहे ते तुमच्याशी.
लावलाय वरण भाताचा कुकर. ॲक्च्युली मी की नाही भात तसा कुकरमध्ये जास्त करत नाही, अगदीच कधीतरी करते. म्हणजे पचनाला हलका भात आपण भांड्यातच करायचा चांगला असतोय. आणि इकडे की नाही आपण भा ही भाजी करून घेऊया चवळीची. आणि एक बटाटा घेतलाय मी, आणि कोथिंबीर, कांदा, लसूण, एक टोमॅटो आणि एक मिरची घेतलेली आहे. आणि साधं आमचं कोल्हापुरी लाल तिखट घालून बनवून घेऊया भाजी. तर इकडे कढई ठेवलेली आहे, गॅस चालू करूया. आणि ही ट्रायप्लायची कढई आहे, फार छान आहे. तर तेल घालूया थोडंसं.
तर ही गावठी चवळी असते ना त्याची भाजी आहे आणि फार छान लागते, मला फार आवडते. त्याच्यामुळे मी की नाही आता एकदम सिंपलच करायची. जिरं, मोहरी, कांदा घातलेला आहे, लसूण घातलेला आहे, लसूण परतून झाला की कांदा घातलेला आहे, कांदा परतून झाला की टोमॅटो घातलेला आहे. आणि ॲक्च्युली की नाही टोमॅटो लवकर भाजायचा असेल ना थोडंसं मीठ घालायचं, त्यामुळे टोमॅटो लवकर भाजला जातो. आणि फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर पण घालायची, त्यामुळं पण भाज्या किंवा वरण ते पण छान होतंय, थोडी टेस्ट चांगली येते. आता बघा त्याच्यामध्ये मीठ घातले मी, एक दोन मिनटं झाकून ठेवले तर लगेच टोमॅटो मऊ झाला. मिठामुळे की नाही लगेच टोमॅटो पाणी सोडतो आणि मऊ होतो. आता त्याच्यामध्ये हळद आणि आमचं कोल्हापुरी लाल तिखट घालून की नाही मी त्याला व्यवस्थित परतून घेणार आहे आणि थोडंसं पाणी घालून ही भाजी शिजवून घेणार आहे. ओल्या चवळीची ही भाजी आहे. तुम्ही कोणत्या पद्धतीनं करता, तुम्ही जर कोणती एखादी नवीन पद्धत असेल तर नक्की माझ्याशी रेसिपी शेअर करायला विसरू नका.
तर मंडळी मी अशी साडी नेसून तयार झालेली आहे आणि जाऊया आता आपण खाली. फुलं वगैरे आणायची आहेत मला आणि पानं पण आणायची आहेत. घरामध्ये माझ्या सोहमची जी आमची रूम आहे ना तिथं असं एक झाड आहे, ह्याचं आंब्याचा डहाळा आहे, आंब्याचं झाड आहे. आणि खाली बघू आमच्या इथं समोर मिळतात झाडं, म्हणजे आहे ते झाडं. तर फांद्यांची एक एक आपण एक एक पान घेऊया आणि घेऊन येते आता मी खाली जाऊन फुलं वगैरे. आणि साडी कशी दिसते
आहे बरी, त्याला गडबड आहे. आणि माझ्या एका मैत्रिणीकडून, माझी मैत्रीण नाही आहे तसं तर, पण तिथं पुण्यामध्ये की नाही काय माहीत नाही आता, सो डॉलीचं तर पार्सल पोचलेलं नाही आहे, पण तिथं आमच्या साहेबांची अशीच एकटी ओळख झालेली पिरंगुटमध्ये आणि त्यांच्याकडून आम्ही तिला साडीची व्यवस्था करतोय. बघूया, इतकं टेन्शन आलेलं ना की अजून पण मला काही समजत नाही की काय करावं आणि पोचली नव्हती तिची साडी. आता उद्या कार्यक्रम आहे तर साडी कार्यक्रम पोहोचाय व्हायच्या आधी तर साडी भेटायला पाहिजे. आणि तिला सर म्हणत होते की बाहेर उभं केलं आहे आणि सगळेजण तयार होऊन प्रॅक्टिस करतायत, तर चांगलं नाही वाटत ना आपल्याला पण असं. आणि मला याला चुट चूट लागून राहिली जीवाला की अरे देवा आता काय करायचं, आता काय करू पण शकत नाही आपण इथून, आता काय करणार आहे आपण इथून. आणि त्यांना सांगितलं आम्ही तर त्या बोलल्या की आठ वाजेपर्यंत देतो आणून आम्ही, बघू आता काय, काहीच करू शकत नाही, त्यामुळे त्या गोष्टीचा जास्त विचार करण्यात काय अर्थ नाही आहे, काहीतरी ॲडजस्ट होईलच, बघू देवाच्या मनात असेल तर नक्की पोहोचेल. चला तर मंडळी जाऊया, आता खूप वेळ होतोय मग, आता असे पण साडेपाच वाजलेले आहेत आणि आत्ता लवकर काळोख पण होतोय, त्याच्यामुळे जाऊन आणूया सगळं काही सामान. सामान तर फुलं बिलं सगळं घेऊन आलेली आहे. आणि इकडं आमच्या इथं झाडं आहेत, तर आता पानं घेते काढून. आणि जीव असा थोडासा असा धुकधुक होतोय, कारण की माझ्या पोरीला की नाही साडी अजून भेटलेली नाही आहे. तिथल्या त्या ताई बोलल्या की तिचा उद्या कार्यक्रम आहे तर सकाळपर्यंत किंवा संध्याकाळी. कसं प्रत्येकजण आपल्या कामात बिझी असतोय, कोणी असा वेळ काढून हे करत नाही, पण त्या करतो म्हटले, बघू आता काय होतंय. पण तिला डान्सची आता प्रॅक्टिस करताना बाहेर उभं केलं आहे असं म्हटलं, माझ्या जीवात चरचर झालं. चला मिळेल, बघू, त्या देतो तरी म्हटले, त्यामुळे मिळेल, टेन्शन नको घ्यायला. आणि काय माहीत नाही आता उगाच नर्वस होण्यापेक्षा की नाही चला पानं घेऊया आणि जाऊया घरी. अजून मला स्वयंपाक पण करायचा आहे थोडा, आणि सगळं पूजा, त्यानंतर हळदीचे लेपन, उंबरठ्यावरती सगळं करायचं आहे. चला जाऊया.
तर इकडे मी हळदीचं लेपन करून घेते आहे उंबरट्यावरती. ॲक्च्युली मी संध्याकाळची पूजा करते, त्याच्यामुळे मी सगळं संध्याकाळीच करते. रांगोळी वगैरे पण काढून घेतली होती, पण इकडे की नाही अंधार होता, त्यामुळे मी तुम्हाला ॲक्च्युली ती क्लिप घेतलेली नाही आहे मी. आणि इकडे स्वस्तिक पण काढून घेतलेलं आहे. सगळं करत होते मी, पण मला की नाही मनात धाकधूकच होती की डॉलूला आमच्या ते मिळते की नाही, मिळते की नाही. पण त्या शेवटी संध्याकाळी की नाही सगळं माझं पूजा बिजा सगळं आटोपल्यानंतर त्या ताईंचा मला कॉल आलेला की त्यांनी साडेनऊ वाजता ते गेटवर सामान दिले आणि तिला माहिती नाही किती वाजता पोहोचलेलं आहे तिच्याकडं. पण थोडंसं मग मनामध्ये बरं वाटलं की सगळं. पण पूजा करताना माझ्या मनात धाकधूक धाकधूक होतीच की काय मिळेल की नाही, मिळेल की नाही. पण देव पण आपली इतकी परीक्षा घेतो ना, गेटवर मिळालं आणि तिला तिथंपर्यंत मिळ म्हणजे तिच्या हातात पोहोचलं नव्हतं असं समजलंच नाही. हाच तिथला एक मोठा ड्रॉबॅक वाटतो मला की तिथं काहीच कम्युनिकेशन करता येत नाही आपल्याला आणि मुलींशी काहीच कनेक्ट होता येत नाही. त्यामुळे मला की नाही कधी कधी फार टेन्शन येतं असं काही आपलं आपण एक तर इथून लांबून हे करणार आणि सगळं हे अशा गोष्टी होतात. जरा चालायचंच, देवाच्या कृपेनं मिळालेलं आहे तिला. आणि दुसऱ्या दिवशी की नाही तुम्हाला मज्जा सांगायची, दुसऱ्या दिवशी की नाही आम्ही केलेलं पार्सल पण मिळालं तर काय सांगायचं, म्हणजे इतकी धावपळ करून काही उपयोगच झाला नाही. म्हणजे आसकं मुसाळ केरत झालं. आणि प्लस की नाही तिनं मी दिलेल्या दोन्ही साड्या सोडून की नाही ती दुसऱ्याच मैत्रिणीची साडी घातलेली होती तिच्या फंक्शनला. म्हणजे काय सांगायचं आता. तर इकडं मी आता पूजा करून घेतलेली आहे. सगळं देवीचं बघितलंच असेल तुम्ही कसं कसं केलेलं आहे, सगळं पूजन मी केलंय. यथा सांग मी माझ्या पद्धतीनं करते बरं का, असं मुखवटा वगैरे काही पुजवत नाही मी. हल्ली फार मुखवटे सगळे लोकं पुजवतात, पण मी कधीच पुजवलेला नाही आहे मुखवटा वगैरे. जशी पद्धत आहे पहिल्यापासून जी आहे तीच मी प पुढं केलेली आहे आणि ही अशीच मी पुढं करावी असं माझी इच्छा आहे. आणि तुम्हाला कशी वाटली माझी पूजा नक्की कमेंट करा. आणि मी कथा वाचताना की कॅलेंडर, महालक्ष्मी कॅलेंडरमध्ये जी कथा आहे ती मला फार आवडते, त्यामुळे नेहमी मी पुस्त ह्या बुकमधली कथा न वाचता तीच वाचते.
सौराष्ट्र देशामध्ये भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करीत होता. तो मोठा विद्वान व वेदांत जाणणारा होता. त्याच्या राणीचे नाव सुरचंद्रिका असे होते. त्यांना सात पुत्र व श्यामबाला नावाची एक कन्या होती. येथे येण्याचे तुला कारण थोडक्यात सांगते ऐक. तुमची सुरचंद्रिका राणी मागच्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य दरिद्री होता, त्यामुळे नवरा बायकोंचे वारंवार तंटे होत असत. निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव.
इकडे उंबरट्यावरती पण मी देवीला आरती करून तिला ओवाळून तिच्या चरणांची इथं पूजा केलेली आहे. आणि मैत्रिणींनो सांगते तुम्हाला की नाही मी पूजेचं येताना केळी विसरून आले होते, कारण मी त्या डॉलूच्या आमच्या ह्याच्यामध्ये इतकं टेन्शनमध्ये होते ना की काय <laughs> होईल त्याच्याने की नाही येताना मी केळीच घेऊन आलेली नाही आहेत. पण देवाला सगळं माहिती असतं, त्यामुळं आपली मनापासून श्रद्धा आणि मनापासून सगळं करणं हे फार महत्त्वाचं आहे. हे सगळं सगळ्या गोष्टी काही तशाच तशा असल्या पाहिजेत असं नाही, देव सगळं पाहतो, त्यानंच आपल्याला हे सगळं दिलेलं असतंय.
तर मैत्रिणींनो तुम्ही बघू शकता इकडे मी पीठ घेतलेलं आहे भिजवून, सॉरी वाटून घेतलेलं आहे मिक्सरला, छान बारीक वाटून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण मीठ घालायचं, तुम्हाला हवं असेल तर एक चमचा साखर पण घालू शकताय. आणि की नाही चांगलं हातानं फेटून घ्यायचं, चांगले त्याला बबल्स येईपर्यंत एक पाच मिनिटं चांगलं फेटायचं, म्हणजे चांगलं पीठ फर्मेंट होतं आणि इडली फार मऊ होते. तर चवीनुसार की नाही आत्ताच इथं मीठ घालायचं. सकाळी उठून दुसऱ्या दिवशी मीठ घालून आपण पीठ जास्त ढवळलं ना की मग ते फर्मेंटेशन त्याचं सगळं जातं आणि मग पीठ चांगलं म्हणजे इडली चांगली सॉफ्ट होत नाही. बघा जास्त घट्ट करायचं पण नाही, जास्त पातळ पण नाही, असं मीडियम पाहिजे. असं आपल्या डोशाच्या पिठासारखं करायचं नाही, इडलीचं पीठ वेगळं असतं. इडलीच्या पिठाला की नाही असं जास्त थिकपणा असतो, मग सकाळी ते अगदी व्यवस्थित फर्मेंट होतंय आणि त्याची कन्सिस्टन्सी पण बरोबर होते. आता बघा अशी कन्सिस्टन्सी आहे. एक पाच मिनिटं फेटून झाल्यानंतर तुम्हाला मी हे दाखवते. बघा आता कशी कन्सिस्टन्सी बघायची कशी आहे, अशी पाहिजे आपल्याला कन्सिस्टन्सी, जास्त पातळ नाही हवी आहे. आणि असे बबल्स यायला हवेत, असे बबल्स आले ना मग छान पीठ की नाही फुगतं पण आणि चांगली इडली सॉफ्ट होते. काय माहिती अंध संध्याकाळची वेळ आहे, तुम्हाला दिसतायत का हे बबल्स, हे दिसतायत का असे?
चला आता हे पीठ आपण कुकरमध्ये झाक याला झाकण लावून की नाही आपण एखाद्या कॅबिनेटमध्ये ठेवून देऊया किचनच्या, किंवा तुम्ही ह्याच्यावरती फडकं पण झाकून ठेवू शकताय.
कुकरवरती एखादा असा गरम कपडा पण तुम्ही झाकून ठेवला ना तरी पण हो थंडीमध्ये पीठ चांगलं फर्मेंट होतं. आता दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकताय पीठ किती अगदी छान झालेलं आहे. ह्याला फार हलवायचं नाही, फार हलवलं की त्याचं फर्मेंटेशन कमी होतं आणि मग इडली सॉफ्ट होत नाही. आता आपण इडली करून घेऊया. पण माझ्याकडं असं स्टँड आहे इडलीचा, असा साचा आहे हा, माझ्याकडे असं त्याचं भांडं नाही आहे, त्यामुळे मी एका पातेल्यामध्येच उकडते इडल्या. आणि खूप छान मऊ झालेल्या होत्या इडल्या, तुम्ही बघू शकताय अगदी हातानं सुद्धा आपण काढू शकतो ह्या इडल्या आणि किती सॉफ्ट झालेत बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.